नमस्कार. आज आपण अतिशय साधी सोपी आणि सगळ्यांना खूप आवडणारी आणि खूप कमी खर्चामध्ये होणारी अशी पिझ्झाची रेसिपी पाहणार आहोत. त्या स्टेप बाय स्टेप आपण अगदी छोट्या छोट्या ज्या स्टेप आहेत त्या फॉलो करत जर आपण हा पिझ्झा तयार केला तर अतिशय सोपा असा तो आहे. तर या ठिकाणी आपण होममेड असं माझ्याकडे पनीर होतं ते घेतलेले आहे आणि त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे आणि त्यात आपण हळद, तिखट, धणे पावडर, त्याचसोबत आपण थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकून आपण ते सगळं एकत्र करून घेणार आहोत. आणि हे असं हे जे तयार केलेलं पनीर आहे तर हे आपण आता बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता असा कांदा हा कापून घेतलेला आहे आणि एक एक फोड त्याची अशी वेगळी केलेली आहे. तर हा अगदी कमी तेलामध्ये आपण तो थोडासा अगदी परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण त्या पॅनमध्ये तेल टाकून शिमला मिरचीसुद्धा आपण या पद्धतीने चौकोनी कापून घेतलेली आहे, तिलासुद्धा टॉस करून घ्यायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि तीसुद्धा आपल्याला एका बाजूला काढून ठेवायची आहे. त्यानंतर आता आपण हे जे पनीरचे तुकडे तयार केलेले आहेत तर हे पनीरचे तुकडेसुद्धा आपण थोड्याशा तेलावर असे परतून घेणार आहोत आणि ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मैत्रिणींनो, हे जे पनीर आहे तर हे आपण घरीच बनवलेलं आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे पनीर आणि झटपट असं हे पनीर आपण तयार करू शकतो. तर याची रेसिपीसुद्धा मी याआधी अपलोड केलेली आहे, तर ती आपण नक्की पहा. त्याचसोबत यामध्ये जो पिझ्झा सॉस मी वापरलेला आहे तर तोसुद्धा घरी बनवलेला आहे आणि त्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, तरी आपण ती नक्की पाहावी. आणि माझे असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, share करा आणि subscribe करायला विसरू नका. त्याचसोबत बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत तर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला नक्की मिळेल. तर मध्ये आपण नॉनस्टिकचा जो तवा आहे तर तो गरम करायला ठेवलेला आहे आणि इथं मी पिझ्झा बेस हा जो आहे तो रेडी घेतलेला आहे आणि आपला जो तयार पिझ्झा सॉस आहे तर तो मी त्या बेसवर टाकलेला आहे आणि त्याचसोबत एगलेस जे मियोनीज आहे ते सुद्धा घेतलेलं आहे आणि थोडा टोमॅटो सॉस घेऊन मी हे तिन्ही जे आहेत तर ते एकत्र करून आपण त्या पिझ्झा बेसवर आपण ते चांगलं पसरून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला ज्या भाज्या आवश्यक आहेत तर आपण या ठिकाणी त्या वापरू शकतो आणि आपण टॉस करून घेतलेल्या भाज्या आहेतच आणि त्यासोबत मी टोमॅटोसुद्धा असा लांब लांब कापून घेतलेला आहे आणि त्या टोमॅटोच्या बिया आपण ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहे आणि त्या सॉसवर आपण थोडे मिक्स हर्ब जे आहेत तर ते शिंपडून घेतले आहे, पसरून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला ज्या सगळ्या व्हेजीस आहेत तर आपल्याला जसं वाटेल त्याप्रमाणे आपण त्याच्यावर अरेंज करायचे आहेत. आणि त्यानंतर आपण चीज क्यूब जो आहे तर तो विकत आणलेला आहे आणि तो आपण त्याच्यावर किसून घालणार आहोत. आणि त्यानंतर आपला जो हा जो पिझ्झा तयार झालेला आहे तर हा आपण त्या पॅनवर जे आपण गरम करून ठेवलेला आहे तर त्यावर आपण तो ठेवून देणार आहोत. आणि थोडंसं मीठ किंवा चिली फ्लेक्स आपल्याला वाटत असतील तर आपण ते सुद्धा आपण याच्यावर टाकू शकतो. आता ह्या पॅनवर आपण तो पिझ्झा ठेवलेला आहे आणि खालची जी बाजू, कारण आपला जो पिझ्झा आहे तो पिझ्झा बेस जो आहे तो रेडी आहे, त्यामुळे ती खालची बाजू जी आहे ती जास्त कडक होऊ नये म्हणून त्याच्या आजूबाजूला आपण थोडंसं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यावर कवर केलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे. आणि 10 मिनिटांनंतर आपला हा जो पिझ्झा आहे तर हा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर आणि चविष्ट असा हा पिझ्झा तयार झालेला आहे आणि त्यासोबत मेयोनीज किंवा सॉससोबत आपण तो खाऊ शकतो. आणि सुंदर अशा चवीचा आणि खूप कमी खर्चात खूप कमी वेळामध्ये हा पिझ्झा तयार होतो. तर नक्कीच तुम्ही सगळ्यांनी घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला तसं नक्की कळवा. धन्यवाद.